लातूर चाकूर मार्गावर बस उलटली, सदतीस प्रवासी जखमी, चार जणांची प्रकृती गंभीर. लातूर चाकूर महामार्गावर नांदगाव पाटीजवळ दुचाकीस्वाराला वाचवण्याच्या प्रयत्नात एस टी बस उलटून मोठा अपघात झाला. सोमवारी दुपारी एक वाजून त्रेचाळीस मिनिटांच्या सुमारास ही घटना घडली. अपघातात सदतीस प्रवासी जखमी झाले, त्यातील चार जणांची प्रकृती गंभीर आहे. जखमींवर विलासराव देशमुख शासकीय वैद्यकीय महाविद्यालय व सर्वोपचार रुग्णालयात उपचार सुरू आहेत. अपघात होताच परिसरातील नागरिकांनी तात्काळ मदतीला धाव घेतली आणि जखमींना रुग्णालयात पोहोचवण्यासाठी सहकार्य केलं. अहमदपूर आगाराची एस टी बस लातूरकडे येत असताना नांदगाव पाटीजवळ अचानक एका दुचाकीस्वारानं वळण घेतलं. बस चालकाने दुचाकीला वाचवण्याचा प्रयत्न केला, मात्र तोल गमावल्यानं बस उलटली. अपघातानंतर घटनास्थळी मोठी गर्दी झाली होती. प्रवाशांच्या मदतीसाठी स्थानिक नागरिकांसह पोलिसांनी तात्काळ हस्तक्षेप केला. जखमींना तातडीनं उपचारासाठी हलवण्यात आलं. गंभीर जखमींवर विशेष निगराणी ठेवण्यात येते. नातेवाईकांची गर्दी, एस टी महामंडळाकडून चौकशी सुरू. अपघाताची माहिती मिळताच जखमींच्या नातेवाईकांनी सर्वोपचार रुग्णालयात मोठी गर्दी केली. घटनेनंतर एस टी महामंडळानं प्राथमिक चौकशी सुरू केली आहे. बस चालकाच्या जखमी अवस्थेमुळे त्याचे जबाब अद्याप नोंदवले गेले नाहीत.